आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. त्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी गूळ, 1 वाटी खोबरं, 1 वाटी पीठ, 1 वाटी पाणी, अर्धा वाटी दूध, 1 चमचा साखर, 2 चमचे ड्रायफ्रूट, चिमूटभर मीठ, 4 चमचे तूप. 2 चमचे तूप, 1 वाटी गूळ टाकून घ्यायचं आहे तुपामध्ये, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. याचं आपण आता सारण बनवणार आहे उकडीच्या मोदकासाठी. मध्यम आचेवरती हे सगळं परतून घ्यायचं आहे. गूळ व्यवस्थित वितळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण खोबरं किसलेलं घालणार आहोत. 1 वाटी खोबरं घेतलं आहे, समप्रमाणात घ्यायचं, 1 वाटी गुळाला 1 वाटी खोबरं. खोबरं पण छान परतून घ्यायचं आहे गुळात. आता 2 चमचे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, ते पण परतून घ्यायचे आहेत व्यवस्थित. खोबरं सुकं होईपर्यंत ते परतून घ्यायचे व्यवस्थित. सारण आपण ताटामध्ये काढून घेतलेलं आहे, सुक्कं झालेलं आहे पूर्णपणे. आता कढई आपण गरम करून त्यामध्ये 2 चमचे तूप घालणार आहोत उकडीसाठी. आता आपण व्यवस्थित उकड काढून घ्यायचं आहे. तुपामध्ये 1 वाटी पाणी घालायचं.
थोडंसं मीठ आणि अर्धा चमचा साखर. दूध टाकायचं आहे पिठाला मऊपणा येण्यासाठी.
उलट ना ते भातवाडी कुठे आहे?
आता या पाण्याला व्यवस्थित उकळी येऊन द्यायची आहे. आता पाण्याला व्यवस्थित उकळी आली. आता त्याच्यामध्ये आपण एक वाटी पीठ घालायचं आहे तांदळाचं. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे हे पीठ पाण्यामध्ये.
बारीक गॅस करून फक्त मिक्स होईपर्यंत ठेवायचं.
हे सगळं मंद आचेवर करायचं आहे. आता ही उकड आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊन व्यवस्थित गरम गरमच मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स.
व्यवस्थित गोळा बनवायचा आहे. आता हे असं झाकून ठेवून 5 मिनटं ते मुरून द्यायचे. आता हे झाकण काढून ठेवायचे आणि थोडं थोडं लागेल तसं पाणी टाकून पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे. एकही गुठली राहता कामा नये पिठामध्ये, याची काळजी घ्यायची. व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा तयार झालेला आहे. स्टीलच्या चाळणीला व्यवस्थितपणे तेल लावून घ्यायचं आहे. आता मोदक करायला सुरुवात करूयात आपण. एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि तो साच्यामध्ये व्यवस्थितपणे सेट करून घ्यायचा आहे. आणि सारण त्याच्यामध्ये भरून तो गोळा व्यवस्थितपणे पॅक करून घ्यायचा आहे.
मोदक अशा प्रकारे तयार झालेला आहे. आता त्याला आपण थोडंसं पाण्यातून काढून चाळणीत ठेवायचं. अशा प्रकारे आपण बाकीचे सगळे मोदक बनवून घेणार आहोत. आता हा पाण्याचा आदन ठेवूयात पातेल्यामध्ये, त्यात लिंबाचे तुकडे टाकूयात, म्हणजे पातेला काळा होणार नाही. आणि पाण्याला थोडी उकळी आली की हे तयार मोदकाची चाळण पाण्यावरती ठेवूयात, झाकण ठेवून.
त्यांची आता फोनसाठी
तर ही चाळण आपण ठेवली आहे पातेल्यावर आणि आता ह्याला झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. आता आपले मोदक तयार झालेले आहेत. खूप सुंदर मोदक झालेले आहेत.
जेवायचे नाक नको फुगवू, तू जरा जेवायचे. घेणार आहे मी लगेच. घेणार आहे लगेच. लगेच घेणार आहे मी.